नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे बीटची कोशिंबीर. चला तर सुरुवात करूया.
एका बाउलमध्ये 1 कप दही घ्यायचे. एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. एक वाटी किसून घेतलेलं बीट टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. कोशिंबीर मस्त मिक्स करून झालेली आहे. बीटचा दह्यामध्ये छान कलर उतरलेला आहे. बीटची अशी पौष्टिक कोशिंबीर तयार झालेली आहे. नक्की करून बघा.
तर अशा पद्धतीने आपण आज रेसिपी बघितलेली आहे बीटची कोशिंबीर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.